लोहारा तालुक्यातील तावशीगड ग्रामपंचायतीत पंधरावा वित्त आयोगात निधीवरून गैरव्यवहार, ग्रामस्थ आक्रमक. लोहारा तालुक्यातील तावशीगड ग्रामपंचायतीमध्ये पंधरावा वित्त आयोगातून प्राप्त झालेल्या सुमारे एकवीस लाखाच्या निधीच्या खर्चात अनियमितता झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार सरपंच व ग्रामसेवक यांनी निधीचा वापर नियमानुसार न करता मनमानी पद्धतीने खर्च केल्याचा आरोप आहे. ग्रामसभेत हिशोब विचारला असता सरपंचांनी तुम्हाला मागण्याचा अधिकार नाही असे उत्तर दिल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच आठ ते नऊ लाख रुपयांची रक्कम एकाच दिवशी काढण्यात आली असून त्या खर्चाचे एम बी बुक व पावत्या उपलब्ध नसल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे. याशिवाय माजी सरपंच सौ मधुमती पाटील यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राजीनामा दिल्यानंतरही त्यांच्या सही नमुन्याचा वापर करून पैसे काढण्यात आले असल्याचे ग्रामस्थांनी निवेदनात नमूद केले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत तावशीगडचे संबंधित अधिकारी व सरपंच यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही.
ग्रामपंचायत कार्यालय तावशीगड, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी लक्ष्मण नागाप्पा माने, उपसरपंच बोलतोय. आम्ही पंधरा वित्त आयोगाच्या संदर्भामध्ये सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांना मासिक मीटिंग व ग्रामसभेमध्ये वारंवार विचारलं असता त्यांनी प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही टाळाटाळ केले त्यांनी व हिशेबी दाखविण्यास टाळाटाळ केले. ज्यावेळेस आमच्याकडं आम्ही मागणी केली की पासबुक द्या, पासबुक दिल्यानंतर आम्ही स्टेटमेंट काढलो. स्टेटमेंट काढल्यानंतर त्याच्यावर असं निदर्शनास आलं की की ह्या ठिकाणी अफरातफर एकवीस लाखाची झालेली आहे आणि आत्तापर्यंत ह्या सरपंचाने व ग्रामपंचायत अधिकारी यांनी कसल्याच प्रकारचं ग्रामपंचायतचा ठराव न घेता, त्यांनी सही नमुना न देता पूर्वीच्या सरपंचाच्या सहीव सहीवर डी ओ सीवर त्यांनी उचल केलेली आहे. तरी ह्या संदर्भामध्ये पंचायत समिती लोहारा गट विकास अधिकारी यांना नियमानुसार अर्ज दाखल केलेला आहे व जिल्हा परिषद उस धाराशिव या ठिकाणी पण आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. तरी लवकरात लवकर ह्या विषयाची चौकशी होऊन त्वरित निर्णय घ्यावा हे अशा प्रकारचं आम्ही ह्या त्या ठिकाणी दिलेलं आहे.
नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लोहारा, उस्मानाबाद.
Thanks for watching Ekmat Digital.